नमस्कार मित्रांनो, आज आहे रामनवमी, तर त्यानिमित्ताने आज मी तुमच्यासमोर एक भक्तिगीत सादर करणार आहे. तर मला गाण्याची आवड आहे, भक्तिगीत गायला मला आवडतात, तर त्यामुळे मी हे गीत सादर करणार आहे. माझी एक इच्छा होती की मी हे रामनवमीच्या दिवशी हे सादर केलं पाहिजे. मला हे गाणं खूप आवडते. मी आनंदीला जेव्हाही अंगाई गीत गाते तेव्हा हे गीत मी म्हणत असते. तर मला तालसूर काही एवढे कळत नाही, परंतु ते तुम्ही सांभाळून घेसाल मला अशी आशा आहे. तर गाण्याचे बोल आहे कौसल्येचा राम बाई, आणि खूप इंटरेस्टिंग असा सॉन्ग आहे आणि होप तुम्हाला सर्वांना ते आवडेल. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विनतो शेले, कबीराचे विनतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी जानकीचा नाथ, जानकीचा नाथ, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, दास राम नामी रंगे, दास राम नामी रंगे, राम होई दास, एक एक धागा गुंते धागा गुंते, रूप ये पठास, रूप ये पठास, राजा घनश्याम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. विनुनी सर्व झाला शेला, विनुनी सर्व झाला शेला, पूर्ण होई काम. ठाई ठाई शेल्यावरती, शेल्यावरती दिसे राम नाम, दिसे राम नाम. गुप्त होई राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. हळूहळू उघडी डोळे, पाही जो कबीर, पाही जो कबीर. हळूहळू उघडी डोळे, पाही जो कबीर, पाही जो कबीर. विणूनिया शेला गेला, विणूनिया शेला गेला, सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. भाबड्या या भक्तासाठी, भाबड्या या भक्तासाठी देव करी काम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.